जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या बेसुमार वाढलेली आहे. सध्या साखर कारखाने सुरू आहेत आणि साखर कारखाने सुरू असताना हे ऊस तोडणीचे मजूर आहेत, आपला जीव धोक्यात घालून ऊसाची तोडणी करतात. ही तोडणी करत असताना कुठे ना कुठे ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये बिबट्याचे ब बछडे आढळतात, बिबट्याची मादी आढळते, एखादा मोठा धष्टपुष्ट बिबट्या देखील आढळतो. ह्या लोकांचा जीव धोक्यात आहे. आपण आहोत जुन्नर तालुक्याचे आमदार शरद भीमाजी सोनवणे यांच्या शेतामध्ये, म्हणजे त्यांचे बंधू आपल्यासोबत आहेत शशीभाऊ सोनवणे. विघ्नहर कारखान्याचा गळीत हंगाम नुकताच सुरू झाला होता. त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमदार शरददादा सोनवणे यांनी भूषवलेलं होतं. अगदी कारखान्याच्या शेजारीच हा ऊस आहे आणि तिथेच बिबट्याचं दर्शन झालं. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, परंतु पोटासाठी ही लोक ऊस तोडणी करतायत. त्यांची लहान लहान बाळंसुद्धा त्या ठिकाणी अगदी साडीची चोळी झोळी करून त्याच्यामध्ये बाळं ठेवलेली आहेत. आपल्यासोबत शशीभाऊ आहेत, शशीभाऊकडे जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
आता किती एकर ऊस आहे हा सगळा?
हा सगळा साडे अठरा ते एकोणीस एकर ऊस आहे. असं.
आडसालीचा आहे.
हो, आठ सालीचा आहे.
तर कुठल्या कारखान्याला देतो आपण?
मी अ, भीमाशंकर कारखान्याला ऊसतोड चालू आहे.
तर आपलं शेजारी विघ्नहर कारखाना, मग असं
हा, विघ्नहर कारखाना पण काही प्रमाणामध्ये जातो, काही भीमाशंकरला सुद्धा जातो.
सगळं विघ्नहरला का जात नाही? म्हणजे मग काय शंका, कारभार चांगला नाही का काय?
नाही नाही, त्याच्याबद्दल बोलण्यात काहीच हे नाही, पण मला जिथं वाटतं, शेवटी मी एक शेतकरी आहे, मी माझ्या प्रत्येक रुपयाचा परतावा मला कष्टाचा मिळाला पाहिजे या अनुषंगाने. आणि कारखान्याची मजुराची जी तोड आहे ते व्यवस्थित असते आणि काही बघावं लागत नाही. मग हा कारखाना चुकीचा आहे, तो कारखाना चांगला आहे, ह्या फंदामध्ये किंवा ह्या भानगडीत मी पडत नाही. पण कारखाने दोन्ही सुद्धा चांगले आहेत, दोघांचे पण कारभार चांगले आहेत. पण मी मुळातच भीमाशंकर कारखाना ज्यावेळेला मला लागवड करायची होती त्यावेळेला विघ्नहरकडे बियाणं शिल्लक राहिलेलं नव्हतं, बेणं नव्हतं.
बेन नव्हतं.
मग बेणं काही मी साधारण नलावडे म्हणून नका रसाचा गुराळा करणार आहे त्याच्याकडून काही बेणं घेतलं रोखमध्ये, आणि काही बेणं अचानक एक प्लॉट भेटला भीमाशंकरवाल्यांचा, ते म्हणले दादा बेणं आहे, मग त्यांच्याकडून बेणं घेतलं. आता ज्यांच्याकडून बेणं घेतलं त्यांना देणं क्रम क्रमप्राप्त आहे, कारण चुकीचं वागून आपल्याला जमणार
शंभर टक्के बरोबर आहे. नाही नाही नाही, ज्यांच्याकडनं बेनं घेतलं त्या ऊस पुरवठा त्यांनाच झाला पाहिजे. अगदी बरोबर आहे.
त्यांना झाला पाहिजे.
आता मूळ मुद्दा असा आहे की या ठिकाणी तोडणी चालू आहे, हे मजूर जीव धोक्यात घालून ऊसाची तोडणी करतायत.
बरोबर
बिबट्याने अक्षरशः तालुक्यामध्ये हैदोस घातलेला आहे. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आमदार होण्यापूर्वी म्हणाले होते, एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील. त्यांनी लोकांना साथ घातली, लोकांनी प्रतिसाद दिला, दादा निवडून आले. एक चांगली गोष्ट आहे. बिबट्यांची संख्या कमी काय होत नाही, हल्ले थांबत नाही. तुमच्या शेतामध्ये पण बिबट्या दिसला, बछडे दिसले, वन खात्याकडनं गांभीर्याने उपाययोजना होत नाही. बिबट्याचा उपद्रव दररोज सुरू आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही वाणी साहेब समजा आता बिबटे भेटलेत, पण मी चार वर्ष झाले इथं वडील आजारी असल्यापासून ज्या वेळेला घरी येत मी शेतीवर लक्ष देतो. दादा समाजकारण राजकारणामध्ये अग्रेसर आहेत, त्यांची भूमिका स्पष्ट आहे.
की एक तर मी राहील किंवा बिबट्या राहील, त्यांची भूमिका एकदम स्पष्ट आहे. कारण का प्रत्येक माणसाला जीवन घडण्यामध्ये वा शेती करत असताना जीव मुठीत धरून शेती करावं लागते. आता मी सुद्धा हे ज्यावेळेला हा ऊस तुटायला त्याच्या अगोदर मी सुद्धा रात्रीचं पाणी भरलेलं आहे, मी सुद्धा घाबरतो. आणि त्यावेळेला ज्या वेळेला मला पाणी भरायचं मी कोणतरी एखादा जवळ घेतो, पण तरी पण भीती वाटते की दोन माणसावर सुद्धा अटॅक करू शकतो हा बिबट्या, कारण बिबट्या हा नरभक्षक झालेला आहे. मुळात काय झालेलं आहे वाणी साहेब बघा, पहिले ससे दिसायचे रानामध्ये, त्यांचं भक्ष्य असायचं, त्यांचं अन्न असायचं, काही कोल्हे असायचे, काही कुत्रे असायची जी गावामध्ये. दिवसेंदिवस ससा हा कुठंच दिसत नाही. इथं शेजारी साडेसहाशे एकरचं फॉरेस्ट आहे, म्हणजे दुर्बीण होती, ती बंद झालेली दोन हजार सात साली. ते टाटा ते जंगल आहे, त्याच्यामध्ये त्याचं बिबट्याचं सर्वात जास्त वास्तव्य आहे. त्यामुळे तिथं लोर मोर आहेत, लांडोर आहेत, त्यांचं ते भक्ष्य हळूहळू कमी जात चाललेलं आहे. कुत्री कमी, प्रत्येक गावामध्ये कुत्री कमी कमी होत चाललेली आहेत. मग त्यांना भक्ष्य मिळत नाही, मग ते काय करतात, माणसं वाटाय. आता कसं झालेलं आहे की बिबट्या आणि मनुष्य यांचा संघर्ष चालू झालेला आहे आणि त्यांचा प्रजनन जो काळ आहे, वर्षातून एकदा जरी मादी जरी ती खाली झाली तर तिला तीन कमीत कमी दोन ते जास्तीत जास्त चार बेसडे होत.
वन खातं असं म्हणतो दोन वर्षानंतर पिल्ल होतात.
नाही नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही जर गुगलवर सर्च केलं किंवा माहिती घेतली, जे प्राणी संग्रहालय आहे त्यांच्याकडून जर माहिती घेतली, वन खात्यावाले जर म्हणत असतील की दोन वर्षांनी एकदा होतं, हे चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. म्हणून लोकांना तुम्ही संभ्रमित करू नका किंवा लोकांना चुकीचं मार्गदर्शन करूच नका. मी बोलत नाही, हा वन खात्याने असं वन खाते म्हणते की दोन वर्षानंतर मादी प्रेग्नंट होते, हे चुकीचं आहे.
वन खात्याने.
वर्षाला एकदा मादी पिल्ल देते. मला सांगा, पाच वर्षापूर्वी बिबट्या दिसायचा कुठेतरी कुठेतरी, त्यावेळेस संख्या कमी होती. आता अशी परिस्थिती आहे तालुक्यात, जुन्नर तालुक्याचा जर विचार केला तर माझ्या अनुषंगाने म्हणजे माझ्या मते अंदाजे माझ्या अंदाजे कमीत कमी पंधराशे ते जास्तीत जास्त दोन हजार बिबट्या असते.
अंदाजे अंदाजे सहज, अगदी
सहज, एकदम सहज, सहज म्हणजे अति सहज. बघ जिथं जिथं जिथे ऊसतोड चालू आहे तिथं ते बिबट्या दिसतोय, ते कोणाच्या वाट्यावर दिसतोय, कोणाच्या घरात दिसतोय, कोणाच्या काहीच नाही.
शेवटी वास्तव स्वीकारलं पाहिजे.
माझ्या शेतामध्ये कमीत कमी सात ते आठ कॅमेरे आहेत. तुम्ही मला प्रत्येक दिवसाची, वर्षाची, तुम्ही जर मला मी तुम्हाला जर प्रत्येक वर्षाची जर एक एक क्लिप दिली तर ती कमीत कमी माझ्या माहिती मला वीस ते पंचवीस तास चालेल. रोज रात्री बिबट्या येतो, कारखाना आहे, त्या कारखान्यापासून ती मादी आणि नर जोडी ती यायची, तो तोपर्यंत पिल्लं झालेली नव्हती. मी रोज कॅमेऱ्यामध्ये बघतो. माझं तिथं जे वास्तव आहे, जिथं शेड आहे, जे माझं मटेरियल ते साठवलं जातं, तिथं शेड आहे ओपन, ते गाडी लावायला. रोज तो आठ ते साडेनऊच्या दरम्यानमध्ये येतो, तिथं लोळतो, खेळतो एक तास आणि तिथून परत उसात जातो. जर आठ साडेआठ नऊच्या दरम्यान नाही आला तो रात्री बारा साडेबाराच्या पुढे त्या अडीचच्या दरम्यानमध्ये येतो आणि तिथं खेळतो आणि परत उसात लपण आहे. आणि या धनगरवाडी क्षेत्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असल्यामुळं आणि एका जागी क्षेत्र असल्यामुळे त्याला लपण जास्त आहे. शेवटी ऊस हे जंगलीच भाग आहे, जंगलच आहे. दिवसेंदिवस लोक वनवा पेटवत आहेत, डोंगर पेटवत आहेत. कशासाठी पेटवत आहे? वन खात्याने त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आदरणीय रमेश खरमाळे यांच्याबरोबर मी कितीतरी वेळा आंबेगाव तालुक्यात गेलो, लोकांना हातापाया पडले, बाबा तुम्ही लो डोंगर जाळू नका. आजही तुम्ही जर पश्चिम पट्ट्यामध्ये गेले का नका, झाडाची तोड मोठ्या प्रमाणात चालू आहे.
आता इथे लेबरने ज्यावेळेस बिबट्या पाहिला मग तुम्ही वन खात्याला सांगितलं असेल ना?
हा. हो, वन खात्याला सांगितलं. काही मी पहिलं पटकन ज्या वेळेला मला मी वडील आजारी होते काल, मी डॉक्टरच्या अनुषंगाने मी गेलो होतो, पण ज्या वेळेला स्थानिक माणसाचा मला फोन आला मुकदमाचा की दादा असं असं झालेलं आहे, पटकन तुम्ही या, मी तात्काळ लगेच एक दहा मिनिटामध्ये मी इथं आलो. तोपर्यंत मी दादांना फोन केला, पण दादा काही कारणास्तव मीटिंगमध्ये होते. मी त्यांना मेसेज केला, त्यांनी ओके केलं, मी लगेच सांगतो. त्याच्यानंतर मी पिंटू वाळुंज, सचिन वाळुंज त्यांना मी फोन केला, त्यांनी तात्काळ त्याची दखल घेऊन एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये फॉरेस्टचे अधिकारी इथे आले. आल्यानंतर त्यांनी पाहणी केली. पाहणी केल्यानंतर ते ठसे, बिबट्या, छोटी छोटी पिल्लं शंभर टक्के हो माझे कन्फर्मेशन माझ्याकडं कॅमेऱ्यामध्ये माझ्याकडं क्लिप हो मादी मादी दिसते त्याच्यामध्ये, रोजचे रोजचे येणं जाणं.
म्हणजे कन्फर्मेशन झालं इथे बिबट्या आहे, मादी आहे, आपण ते पाहणारच आहोत.
आता ऊसतोड काल रात्री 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 सुद्धा क्लिप आहे की ती मादी आली आणि तिच्याबरोबर चार पिल्लं बरोबर आहेत. मग मला असं म्हणायचं होतं की समजा आता ती क्षेत्र काय करणार, तिला माहिती आता ऊसतोड चालू आहे, ती जागा बदलत जाणार. आता ठीक आहे, आज त्यांनी पिंजरा लावला नाही, वन खात्यांनी काय त्यांच्या डोक्यामध्ये आहे, त्यांचं कुटुंब आहे, अरे त्यांच्या कुटुंबापैकी काय आमचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं तुम्हाला? बरं मी ठीक आहे, मी एक मालक आहे, मी आजूबाजूला आहे, पण ही बारीक बारीक लेकरं बाळं ही कुठून आलेली गरीब आहेत, पोट भरायला आलेली आहेत. शेवटी यांना काम केल्याशिवाय वाणी साहेब पर्याय जीव आहे, त्यांना पोटाला अन्न पाहिजे, जी लो लेकरं जन्माला घातलेले आहेत त्यांचं पोट उदरनिर्वाह केलं पाहिजे, तेव्हा त्यांना हे कष्ट करावं लागतात.
माणूस आहे, जीव आहे.
पण जीव मुठीत धरून, हातामध्ये धरून त्यांना कष्ट करावं लागतात. याच्यासाठी उपाययोजना करायला पाहिजे, काही कारखान्यांनी करायला पाहिजे, काही शासनाने करायला पाहिजे, काही आमदारांनी करायला पाहिजे, काही खासदारांनी करायला पाहिजे.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे काय मागणी? आता भाऊ आबा बाजूला ठेवा, आपण एक नागरिक आहेत,
भाऊ हा एक नागरिक म्हणून माझी आमदार साहेबांना एवढीच विनंती आहे की साहेब जी पण यंत्रणा तुम्हाला करावं लागेल. आता बघा, श्रेणी एक मध्ये हा बिबट्या आहे, श्रेणी दोन मध्ये आणायला कागदपत्र आणि केंद्रामध्ये फरक अतिशय किचकट आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, पण वास्तवाशी आपण समोर गेलं पाहिजे. श्रेणी वन मधून दोन मध्ये येणं फार अवघड आहे. आता सरकार काय करते, देवेंद्र फडणवीस साहेब काय करतायत, एकनाथ शिंदे साहेब काय करतायत, मुख्यमंत्री साहेब काय करतायत, आमदार काय करतायत, खासदार काय करतायत, हा त्यांचा विषय आहे. त्यांनी ती कागदपत्र कशी हलवायची, केंद्रामध्ये कसं सांगायचे, आदरणीय अमोल कोल्हे साहेबांनी काय करायचे, नसबंदी करायची किंवा काय करायची. आता तुम्ही सांगा, टोटी साहेब आले, ती घटना झाली, रोहन तो एवढं एवढंसं बाळ ते गेलं. माझ्या माझ्या मुलाचं नाव रोहन आहे, पण ज्या वेळेला मी ती क्लिप पाहिल्यानंतर अक्षरशः माझ्या माझ्या डोळ्यातून पाणी आलं.
तेरा वर्षाचा मुलगा,
कारण काय की आपण जो मुलगा जन्माला घातलाय आणि आपल्या हाताशी तोंडाशी आलेलं मूल जर जात डोळ्यात बिबट्याने नेला, त्या माणसाचं काय काही करू शकले नाही, कारण नरभक्षक झालेला आहे.
वडिलांच्या डोळे दोखत डोळे देखत बिबट्याने नेला, वडील काही करू शकले नाही.
ज्याला तुम्ही मारलंय, ज्या वाघाला तुम्ही मारलंय बिबट्याला, तो नरभक्षक आहे का?
हा संशयाचा भाग आहे. ते म्हणतात ते पंजे ठसे, मग ते ते पंजेचे ठसे बिसे घेऊन ते जाणार कुठे? हैदराबादला साहेब. आणि हैदराबादहून तो रिपोर्ट कधी येणार? दोन महिन्यांनी का तीन महिन्यांनी, आपल्याला काही माहित नाही. वन खात्याचं नक्की काय चाललेलं आहे. आता तो बिबट्या जर नरभक्षक मारला असेल तर ठीक, नसर मारला तर तो दोन महिने रिपोर्ट येईपर्यंत आतापर्यंत चार पाच बळी अजून जातील. जाऊ नये, दुर्दैवाने जाऊ नये, पण गेल्यावर काय करणार? याला जबाबदार कोण राहणार?
म्हणजे बिबट्याच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे माणसाचं, बरोबर आहे.
रक्त लागलेलं आहे, रक्त लागलेलं आहे. आणि मुळात म्हणजे काय आली एवढी संख्या झालेली आहे. टुड्डी साहेबांचं मी तुमच्याच माध्यमातून अनेक पत्रांच्या माध्यमातून मी ऑनलाईन बघितली, ती बाईट बघितल्या, ते म्हटले वनतारामध्ये टाकायचे. मी गुगलवर सर्च करू
पण जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार लिमिटेड आहेत. सरकारने या संदर्भामध्ये निर्णय घ्यायला पाहिजे. सरकार काही प्रमाणामध्ये टोलवा टोलवीच करतंय. पिंजरे लावणे किंवा झटका मशीन लावणे, कुठले कॅमेरे बसवणे, याच्यातनं बिबट्याचं समूळ नष्ट होणार नाही. गांभीर्याने उपाययोजना करायला पाहिजे. पकडलेले बिबटे ते म्हणतात माणिक डोला ठेवणार, तर ठेवायला जागा कमी आहे, एवढे बिबटे ठेवणार कुठे? म्हणजे हे काय बनविगरीच दिसते ना.
तर अशी तर अशी परिस्थिती आहे वाणी साहेब. वाणी साहेब आता ही परिस्थिती की माणिकडोह हे अक्षरशः पॅक आहे. म्हणजे जिथं संख्या समजा चाळीस बिबटे ठेवायची आहेत तिथं आता सत्तर झालेले आहेत, एखादे कोंबलेत.
ते पाहिलं पाहिजे आपण वस्तुस्थिती नेमकी काय.
आता मुळात म्हणजे तिथं जाऊनही देत नाही, काही करूनही देत नाही. तुम्ही बातम्या केलेल्या आहेत, राजू डोंबरे तिथं जो माझा सहकारी मित्र आहे त्यांनी बाईट केलेले आहे. त्यांच्या ओळखीची कोणी माणसं असली नातेवाईकाची ते सोडतात, बाकीच्यांना सोडत नाही. नक्की काय चाललंय, काय त्या माणिकडोवर त्यांचा कारभार चाललेला आहे मला काही माहित नाही. पण मी जे ऐकतोय, जी मुलं म्हणताय, जे माझे मित्र म्हणताय, सहकारी मित्र ज्यांनी माझ्यासाठी अहोरात्र दादांसाठी काम केलंय, ते कार्यकर्ते झगडतायत, म्हणतायत दादा इथं चाललेलं आहे, चुकीचं आहे त्या बिबट्या माणिकडोह निवारण केंद्रामध्ये. आता काय हा संशोधनाचा भाग आहे. आता आमदार साहेब काय त्याच्या उपाययोजना करणार आहेत, सरकार काय करणार आहे, हा त्यांचा विषय.
आता या ठिकाणी पिंजरा लावण्याची तुम्ही काल मागणी केली होती, आता वाजले सकाळचे साडे दहा, अजून पण पिंजरा लावलेला नाही.
हो,
तुमची काय मागणी?
मी साहेब मला रात्रभर झोप नाही. त्याच्यानंतर मी घरी गेलो, जेवलो, त्याच्यानंतर मी बरोबर इथे तीन वाजता पहाटे मी आलो.
पहाटे तीन वाजता एकटे
पहाटे तीन वाजता एकटे आलो. कारण का आलो? कारण ही जी माणसं आहेत ही माझ्याकडे काम करायला आलेली आहेत आणि यांना संरक्षण देणं, त्यांना कवच देणं हे माझं कर्तव्य आहे. भले माझ्यावर काही अटॅक झाला किंवा माझ्यावर काही हल्ला झाला, मी जरी गतप्राण झालो मला त्याची काळजी नाही आहे, कारण माझ्या पाठी माझं कुटुंब फार धारिष्ट्याने उभं आहे. पण विषय असा आहे की मनुष्य जाऊ नये, त्यांना काही इजा होऊ नये, मजुराचं काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे.
मजुरांची काळजी घेणं मालक म्हणून तुमचं काम आहे.
त्यासाठी मी पहाटे तीन वाजता आलो. मी तिथं गाडी उभी केली, तिथं वरती गेलो, ही सगळी झोपलेली होती. म्हटलं आता यांना उठवण्यात काही अर्थ नाही.
तुम्हाला भीती वाटली नाही का पायी पायी जायला?
वाटली भीती, गाडी मी तिथेच लावली साहेब, मध्येच लावली, तिथून वरती चढलो, कारण तिथं ऊस तुटलेला आहे, इकडे खाली आलो नाही. तिकडे वरती गेलो, वरती गेल्यानंतर बघितली ही माणसं सगळी झोपलेली होती. म्हटलं यांना उठवण्यात काही अर्थ नाही. मी गाडी घेतली, गाडी इथं घातली, गाडीतून उतरलो नाही, गाडीची निहारणी केली, त्या विहिरीपर्यंत गेलो, परत रिवर्स आलो, घरी गेलो, परत चेन पडलं नाही, मी पाच वाजता परत आलो साहेब.
तेव्हा कॅमेरे पाहिले असतील ना मग?
कॅमेरे त्यावेळेला त्यावेळेला कॅमेरे पाहिलेच नाही.
मग सकाळी पाहिले.
हो, सकाळी पाहिले. पाच वाजता आलो, पाच वाजता परत राऊंड मारून गेलो. त्यांचं उठाउठीचं काम चालू होतं यांचं, मजुरांचं. म्हटलं ठीक आहे, आता हे उठलेत, थोड्या वेळाने हे आवरून ऊसतोड करायला येतील. पण मला सांगा, वन अधिकारी काल माझ्याकडे आले होते, ते म्हटले होते सकाळी मी येतो, आम्ही ते ड्रोन लावतो, काय थर्मल ड्रोन म्हणतात, ते हिटिंग आल्यानंतर, आता समजा गारवा आहे, हिटिंग आल्यानंतर तो कॅच होतो त्या ड्रोनमध्ये. त्यांचा काही ड्रोनही आला नाही. ते अधिकारी आले, इथं कोणी उभा नाही. मी त्याला कालही मी त्यांना सांगितलं, जर इथल्या एकाही मजुराला जर काही झालं तर मी वन खात्याच्या एकाही अधिकाऱ्याला सोडणार नाही. भले मग मला आतमध्ये जायची पाळी आली तरी चालेल, पण ह्या गोरगरीब मजुरांना किंवा कोणतीही जीवितहानी होऊ नये ही माझी अशी स्वतःची धारणा आहे. माझ्याकडेच नव्हे तर कुठेही होऊ नये. अहो मला सांगा ना, हे बिबटे पाळून करायचं काय? अहो मी मला जर एखादा तुम्हाला सांगतो, मला जर बिबटे भेटला मी मारून टाकीन त्याला. मला ते बिबटे नकोय, आम्हाला ते नकोय, आमच्यासारख्या शेतकऱ्यांना नकोय. फार बिकट परिस्थिती साहेब. प्रत्येक कुटुंब ज्यावेळेला निघताना बाहेर रात्रीचं तर घरातले म्हणतात नका जाऊ, पण पर्याय नाही, कारण शेती ही केली पाहिजे. मग कुठंतरी उदरनिर्वाह त्या कुटुंबाचा बनतो. लोक म्हणतात ऊस कमी करा, अरे ऊस कमी करा, मग करायचं काय लोकांनी?
चरित्रार्थ चालवायचा कसा शेतकऱ्यांनी?
कारण चालवायचं कसं, पोटं भरायची कशी, उदरनिर्वाह करायचं कसं, मुलांचं शिक्षण कसं करायचं, आई वडिलांना सांभाळायचं कसं काय? हे असं चालत नाही. शासनाची धोरणं काय आहेत, यांना शासनाला बिबटे जास्त पाहिजे, मला हेच कळत नाही. कालांतराने दोन चार वर्षांत अशी परिस्थिती होईल की आपल्याला पिंजऱ्यामध्ये घर करून राहावं लागेल आणि बिबटे मुक्त फिरतील, अशी परिस्थिती निर्माण व्हायला आहे. बघा आता वनतारामध्ये ते म्हणले घेऊन जाणार. वनतारा जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर साडेसहा एकर मध्ये तिथं बिबटे ठेवले जातात, साडेसहाशे एकर मध्ये आहे ते साडेतीन एकर, साडेतीन हजार एकर जागा. मुळात म्हणजे तिथं जे बिबटे आहेत, जे सोडलेले आहेत तिथं, ते एक तर वयस्कर झालेले आहेत, एक तिथे दुबळे आहेत, काही आजारी आहेत किंवा कसे
पण आपल्याकडनं दहा नेले ना मागे, ते चांगले होते दष्टपुष्ट.
हा दष्टपुष्ट होते. पण मला तुम्ही सांगा ना साहेब, ज्या ग्लासामध्ये दोनशे मिली पाणी बसणार आहे त्याच्यामध्ये चारशे मिली पाणी कसं बसेल? साडेसहाशे एकर मध्ये हजार पंधराशे बिबटे स्थलांतर होऊ शकतं.
काय केलं पाहिजे? तुम्ही एक शेतकरी म्हणून, लोकप्रतिनिधी आमदार शरद सोनवणे यांचे भाऊ म्हणून तर तुम्ही लोकांच्या संपर्कामध्ये असता. वन खात्याने काय करायला पाहिजे आणि शासनाने मार्ग कसा काढला पाहिजे? शेतकरी आज प्रचंड त्रस्त झालाय.
फार भरपूर त्रस्त झालेला आहे वाणी साहेब, फार म्हणजे फार. मी स्वतः शेती करतोय, पाच वर्ष झाले, मला माहिती आहे की किती हाल आतोनात हाल चाललेले आहेत सर्व शेतकऱ्यांची. माझ्या मी माझ्यापाशी बघतोय, लोकांचं दायपण मी माझ्यापाशी पण बघतोय. याच्यामध्ये ग्रांभीर्य गांभीर्य लक्षात घेऊन शासनाने बिबटे पकडणे बिबटे पकडणे आणि ते डायरेक्ट उचलणे आणि तिथं दिल्लीला नेऊन त्या केंद्रामध्ये सोडून देणे. आवडा तुम्ही बिबटे,
असे सोडता येणार नाही, नेताच येणार नाही, पोलीस नेऊ देणार नाही.
अहो तुम्ही त्या बिबट्यांना मारून टाका, मारायला तुम्हाला ऑर्डर लागते. अहो तुम्ही एवढे छप्पन जण मेल्यानंतर एक बिबट्या मारलाय, अहो सगळेच मारा ना, करा त्या बिबट्याचं. अरे बिबटे मला सांगा ना, कोण बिबटे बघायला जातो कुठं? कोणते ताडोबामध्ये वाघ सिंह बघायला जातं, हे बिबटे बघायला कोण जातो? आणि काय पडलंय आम्हाला बिबट्याचं? आम्ही आमचं आयुष्य जगायचं, बिबटे बघायचे. आणि ज्यांना कोणाला जे सिटी मारे त्यांना बिबटे पाहिजे त्यांना म्हणा तुम्ही एक एक बिबटा घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा, आम्हाला नकोय. आम्ही कसं जगायचं? शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. अहो आमचेच जर हाल झाले तर काय करायचं? आम्ही जगायचं कसं काय? आम्ही आमचा उदरनिर्वाह चालवायचा कसं काय? आणि शासनाला एवढं सुद्धा कळत नाही, केंद्राला कळत नाही, इथं असलेले राज्य प्रस्थापित असलेले सगळ्यांना राजकारण्यांना कळत नाही काय चालली परिस्थिती, काय परिस्थिती चालली. आता शेरकर साहेबांच्या बंगल्यावर तेव्हा मी बघितली, रात्री क्लिप बघितली, तेव्हा दोन बिबट्या गेला, एक बिबट्या. आता त्यांच्याकडं मुबलक आहे, त्यांचं कठाडा आहे, त्यांनी वायरिंग शॉक दिलेले आहेत, ते सुरक्षित
तरी देखील बिबट्या त्या करंटमधून आतमध्ये गेला, परत बाहेर गेला, म्हणजे झटका मशीन फेल आहे असंच अप्रत्यक्षपणे.
आतमध्ये गेला, परत बाहेर गेला, फेल आहे शंभर टक्के. जर तो बिबट्या त्या झटक्या मशीन मधून सुद्धा आतमध्ये जातोय, मग मला तुम्ही सांगा आता काय झालेलं आहे? बिबट्याला फटाके वाजवा, बॉम्बला काठी घ्या, काही फरक पडत
काल पिंपरी पेंढार या ठिकाणी एक अरुण पोटे नावाचे शेतकरी आहेत, त्यांच्या बंगल्याभोवती दोन तीन दिवस बिबट्या असं गिरट्या घालते. वन खात्याने तिथे काहीतरी लिक्विड औषध आहे, ते अशी लाकडं उभी केली आणि त्याने बोळ्याने त्याला औषध लावलं. त्याचा स्मेल खूप उग्र आहे. ते म्हणाले की बाबा आता इथे बिबटे येणारच नाही. साहेब दोन तासांनी बिबटे आले, बिबटे तर आलेच, पण त्या औषधामुळे त्या लोकांचे घसे दुखायला लागले. म्हणजे अशी जर ट्रायल अशी होत असेल तर लोकांचा जीव धोक्यात, बिबटे येतोच आहे, डायरेक्ट गोळ्या घालायची परवानगी तेव्हा काय करायचं ना, ज्यांना आस्था आहे त्यांनी पाळावेत.
नाही. ज्यांना वाटतंय, ज्यांना शासनाला वाटतंय, केंद्र सरकारला वाटतंय बिबटे आम्हाला सांगा, तुम्ही एक काम करा, आमच्याकडून बिबटे न्या. आणि जेवढे खासदार आहे, जेवढे तिकडे केंद्रामधले मंत्री आहे, जेवढे दर्जेदार मंत्री सगळे मंत्री मी म्हणतो, जर तुम्हाला आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाचा तुम्हाला कळवळा नसेल, तुमच्याकडे नाही हो, तुम्हाला काय तकलीफ नाहीये, तुम्ही तिथे झालेत खासदार, तुम्ही तिथे बसलेत तिथं, एक खासदारबद्दल बोलत नाही, जिथे जेवढे खासदार आहेत भारतातले तुम्ही तिथं बसले, तुम्हाला तुम्हाला काय हेच नाही, काही किंमत नाही. तुम्ही मागता बिहारमध्ये का काहीतरी ते कोल्ह्यांनी तांडव केला होता बघा, त्यावेळेला शूटर बॅकसाईडची ऑर्डर दिली, मारून टाकले. मग तुम्ही इथं का करत नाहीये? एक बिबट्या मारला मग बिबटे संपले का? अहो कमी कमी दोन हजार बिबटे आहेत इथे, अहो मारून टाका ना, कशाला ठेवले ते? आणि योगायोगाने आता आम्हाला शस्त्र परवाना नाही किंवा आमच्याकडे नाही, तर आम्ही सुद्धा इथं रात्रीचं रात्रपाळी करून दोन चार जण मोरक्या लावून आम्ही त्यांना सुटकून टाकू. आम्हाला ऑर्डर द्या की तुम्ही मारून टाका. आणि नाही ऑर्डर दिली, उद्या कदाचित जर बिबट्याचा समोरासमोर झाला, एक तर मी नाही तर तुम्ही त्याला मारून टाकणार, आणि तो माझ्या हातून मेला, काय तुम्हाला शासनाला माझ्यावर केस करायची, मला कुठं आत्मही टाकायची ती टाका बाबांनो. शेवटी काय संघर्षाची लढाई, जीवन मरणाचा विषय. आमच्यासारख्या शेतकरी कुटुंबातले कितीतरी लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. धनगरवाडीमध्ये दिवसा पाच वाजता नाही का राऊंड मारतोय बिबट्या, पाच वाजता तिथं पिंजरा लावलेला आहे, पण त्याची जागा ही आहे. मी कालच वन अधिकाऱ्याला म्हटलो तुम्ही काही करा पण इथं पिंजरा लावा, तुम्ही रात्री इथं थांबा आणि त्या जी मादी आहे त्या मादीला ट्रॅप लावून तुम्ही उचलून घेऊन जा.
बरोबर आहे. पण तो बछडा जर पुढच्या बाजूने ठेवला तर त्या बछड्याच्या आशेने मादी आतमध्ये जाईल, ट्रॅप होईल.
ती कितीही उपाशी जरी असली, ती कितीही उपाशी जरी असली तर ती तिच्या पिल्लांसाठी काहीही करू शकते, ती कुठेही घुसू शकते.
दोघांना सुरक्षित घेऊन जा
मी त्यांना काल उपाययोजना सांगितल्या, ते म्हटले वरच्या साहेबांना फोन करतो. त्याच्यानंतर ते म्हटले ऊसतोड चालू होताना आम्ही आमची माणसं येऊ आणि उभे राहू. आता मला सांगा, ऊसतोड चालू आली, माणसं तोडतायत, मी इथं उभा आहे. आता मादी जर निघाली, हे कुठं,
त्यांच्या ऑफिसमध्ये,
मी इथं, ही इथं काम करणारी, काय करायचं? यांनी अटॅक केला, पिल्ल आहेत, मादीनेला तिनेला तिच्या पिल्लांचं संरक्षण करायचे, ती अटॅक करणार. आणि काही जर एखाद्या मजुराला जर काही झालं तर काय करायचं, काय करायचं? मी त्यांना काल स्पष्टपणे सांगितले, जर माझ्या इथं शेतकरी जो मजूर आहे, जो आता ऊस तोडणी चालू आहे, तुम्हाला मी लाईव्ह दाखवलेलं आहे, तिथं बछडे आहेत, त्याला चार बछडे आहेत आणि एक एक नर बिबट्या आहे आणि एक मादी आहे, म्हणजे पाच संख्या इथंच आहे या एका जागेवर. तुम्ही काही करा, तुम्ही रात्रभर करा, काही करा, तुम्हाला काय उपाययोजना करायच्या, मला काय शर्तीचे प्रयत्न करायचे ते करा, पण ते उचला. पण त्यांना असं आहे, मी साहेबांना फोन करतो, मग साहेब त्याला फोन करणार, तो त्यांना मग काय त्यांची सिस्टम आहे वन खात्याची, त्यांचं त्यांनाच माहिती आहे. ती पण माणसं आहे, त्यांना पण जीवाची भीती आहे, पण आमची काय करायचं? तुम्ही त्या पदावर आहेत, तुम्ही ते पगार घेता, तुमचं तुमचं तुम्हाला पगार मिळतोय शासनाकडून.
तुमचा पगार मिळतो, बरोबर आहे, तुम्हाला त्यासाठीच नेमलंय.
हो.
आपल्या सोबत होते शशीभाऊ. शशीभाऊंनी अतिशय वास्तव विदारक चित्र मांडलेलं आहे. बिबट मानव संघर्ष मोठ्या प्रमाणात आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा हल्ला होतो. पंचावन्न पेक्षा अधिक लोकांचे बळी गेले किंवा कुठेतरी एक बिबट्या ठार गेलाय. आता तो पण तो नरभक्षक होता किंवा कसा, हा एक भाग वेगळा आहे, परंतु पंचावन्न लोकांना मारावं लागलं तेव्हा कुठेतरी एक बिबट्याला ठार करायची पाळी आली. लोकांचं जीवन सुरक्षितता प्रचंड असुरक्षित आहे. संध्याकाळी सहाच्या नंतर शेतकरी बांधवांना बाहेर पडता येत नाही, म्हणजे अघोषित संचारबंदी लागू आहे. शशीभाऊ म्हणाले की बाबा मला पिस्तुलाचा परवाना नाही, दिला तर मी गोळ्या घालीन किंवा बिबट्या समोर भेटला तर मी त्याला मारून टाकेन. त्यांच्या भावना समजून घ्या. ते उद्या मारतील, तुम्ही गुन्हे दाखल कराल नाही, भाग हा वेगळा आहे, पण शेतकरी अक्षरशः वैतागलेला आहे. लोकप्रतिनिधींनो, सरकारमध्ये खुर्चीवर बसलेल्या अधिकाऱ्यांना, राज्याचे वनमंत्री, केंद्राचे वनमंत्री, आपण हा विषय थोडा गांभीर्याने घ्या. मोदी साहेब, आपली सुद्धा जबाबदारी आहे. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल का नाही माहित नाही, परंतु मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत निश्चित त्यांचे कार्यकर्ते पोहोचू शकतात. शेतकरी प्रचंड हातबल आहे, प्रचंड त्रस्त झालेला आहे. शेतामध्ये यावं लागतं, भाडं द्यावं लागतं, मजुरांची काळजी घ्या- काळजी घ्यावी लागते. जर अजूनही तुम्ही दक्षता घेतली नाही, हल्ले होत राहिले, माणसाचे जीव जात राहिले, तर लोकप्रतिनिधींनो तुमच्यासाठी सुद्धा धोक्याची घंटा आहे. लोक तुम्हाला सुद्धा पिंजऱ्यामध्ये कोंडायला मागे पुढे पाहणार नाही. आमच्यासारखे बातमीदार आहे, आम्ही सुद्धा बातम्या करताना जीव धोक्यात घालून बातम्या करतो. उद्या आमच्यावर पण आक्रोश हल्ला देखील होऊ शकतो. मायबाप सरकार, आपल्याला विनंती आहे, हे ऊसतोडणी मजूर भल्या पहाटे येथे येतात, उघड्याला शौचावर जावं लागतं. त्यांची लहान मुलं त्या ऊसामध्येच जोडीला बांधून ऊस तोडणी करत असतात. त्या माऊलीनं ऊस तोडायचा, तो साळायचा की मागं बाळा कपायचा. जीव धोक्यात घालून काम करतायत. सरकार योग्य वेळी दखल घ्या. इथं चार एक बिबट्या, चार पिल्ल, म्हणजे पाच बिबटे इथं आहेत. जे एक नरमादी असेल, चार पिल्ल असतील. तातडीनं पिंजरा लावून हे दोन्ही ट्रॅप कसे होतील अशा प्रकारची काळजी घ्या. जर हे नाही झालं तर उद्रेक आपण पाहिलेला आहे. शशीभाऊ आमदार शरददादा सोनवणे यांचे भाऊ असले तरी खूप धाडसाने बोललेले, शेवटी ते पण माणूस आहे. त्यांनी या सगळी यातना पाहिलेल्या आहेत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा तुम्हाला अलर्ट करतोय, दखल घ्या. आमदार, खासदार, मंत्री तुम्ही सुद्धा अलर्ट व्हा. भविष्यकाळ अडचणीचा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, धनगरवाडी.
हो साहेब, पण विषय असा आहे, विषय असा आहे की तो रोहन तेरा वर्षाचा मुलगा गेला, ती एक बारीक चिमुकली गेली, शिवन्या गेली.
चालू आहे ना? शिवन्या
मन हलवून टाकणारी घटना आहे. तिथं आंदोलन केलं. अहो आंदोलन केल्यानंतर हे सरकार जागा झालंय आणि तुम्ही आमच्यावर अडीचशे जणांवर गुन्हे तुम्ही दाखल करताय, म्हणजे हा काय पोरखेळ चाललाय तुमचा? म्हणजे एका साईडने म्हणजे रडल्यासारखं करायचं आणि एका साईडने हसल्यासारखं करायचं. तुम्हाला जर भावना जनतेची कळकळ आहे तर तुम्ही अडीचशे लोकांवर का गुन्हे दाखल केले? अहो आम्ही एवढा हा मोर्चा केला, हा जो रस्ता बंद केला, आम्ही काय आमच्या आनंदासाठी किंवा आमच्या फायद्यासाठी केला का हो? शेवटी आमचा संघर्ष आहे ना बिबट्याबरोबर.
लोक रस्त्याच्या कडेला झोपले ना जीव धोक्यात घालून.
जीव धोक्यात घालून झोपले आणि तुम्ही अडीचशे लोकांना तुम्ही अहो तुम्ही गुन्हे कसे काय दाखवाल? म्हणजे तुम्ही गुन्हे दाखल करता म्हणजे नक्की करायचं काय तुम्हाला? काय साध्य करायचं तुम्हाला? काय साध्य करायचे? बरं, कोणता गाडीवाला म्हटलाय की माझा लय त्रास झाला, लय करोडचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही का गुन्हे दाखल?
दुसरी एक भावाशी शंका आहे, म्हणजे माफ करा, तिथे आमदार शरददादा होते, तिथं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे होते, यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, बाकीच्या लोकांवर गुन्हे दाखल झाले. म्हणजे मी काय दादांचा विरोधक नाही, कोल्हे साहेबांचा विरोधक नाही, पण लोकांच्या भावना उफाळून येत आहेत. तर आपण इथं पाच जण उभे आहोत आणि सुरेश वाणींना वगळलं तर लोकांना संशय निर्माण होतो.
संशय निर्माण होतो, बरोबर. संशयाची ठिणगी ही शंभर टक्के आहेच आहेत. कारण का मला सुद्धा ज्या वेळेला हे खटले दाखल झाल्यानंतर ते म्हणले दादा पण आमदार शरद दादा तुमचे बंधू पण होते, खासदार खासदार साहेब पण होते, बरेच राजकीय पुढारी होते, त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले नाही.
सरसकट दाखल करायला पाहिजे होतं ना मग.
सरसकट दाखल करा. आणि पण दाखल करायचं नक्की तुम्ही काय अनुषंगाने दाखल केलेत एकदा करा.
एक तर करायला नाही पाहिजे. समजा रस्ता रोखला, बाकीच्या लोकांची गैरसोय झाली तर मग सरसकट करायचे ना.
अहो एवढा एवढा उद्रेक झाला, मग त्यांनी लगेच तुम्हाला एवढा फंड देतो, एवढे पैसे देतो, तुम्ही त्याला ते एस्टिमेट करू नका, काय करू नका, तुम्ही लगेच ऑर्डर द्या, लगेच पिंजरे आणा.
काही लोकांना टाळताय,
मग पंचावन्न लोक मेल्यानंतर आणि अजून पंचावन्न लोक मेल्यानंतर मग काय परिस्थिती नाही, याचा उद्रेक होणार वाणी साहेब.
पंचावन्न लोक मेल्यावर
हे मी एक जबाबदार नागरिक म्हणून मी तुम्हाला सांगतोय, याचा उद्रेक एवढा मोठ्या प्रमाणात होईल की राज्यकर्त्यांना घराच्या बाहेर निघता येणार नाही.
तर तिथे सामान्य माणसांवर गुन्हे दाखल, म्हणजे आता देवदत्त निकम विधानसभेचे उमेदवार होते, परंतु लोकप्रतिनिधींवर गुन्हे नाही दाखल झाले. कुठेतरी तिथं असं अनबॅलन्स दिसतो. एक नागरिक म्हणून काय वाटतं?
आता बघा, यांनी नक्की हे राज्य हे जे डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंट कुणाची बाजू घेतंय, काय करतंय, का शेतकऱ्यांना पिळवतंय आणि का शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करतोय, हा फार विचार करण्याचा प्रश्न आहे. मी आता थोड्या वेळानंतर मी मंचर पोलिसांना जाऊन मी त्यांना सविस्तर विचारणार आहे की आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही गुन्हे दाखल केले, चला ठीक आहे बाबा, मग तुम्ही तिथं अमोल कोल्हे साहेब होते, तालुक्याचे आमदार शरददा सोनवणे होते, यांच्यावर का गुन्हे दाखल केले नाही? एवढा प्रश्न विचारायचा मला अधिकार आहे एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, आणि हा प्रश्न मी त्यांना इन व्हिडिओ इन कॅमेरा मी त्यांना मंचाला जाऊन विचारणार आहे.
आपण पाहतोय मंचर या ठिकाणी जे लोकांनी रास्ता रोकोचं आंदोलन केलं, त्या जनभावना होत्या, त्या जनभावना उफाळून का आल्या? तर एवढी लोक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू पावतायत. वन खात्याकडनं, शासनाकडनं गांभीर्याने कुठली उपाययोजना होत नाही. ज्या लोकांनी आंदोलन केलं त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले, त्याच्यानंतर आमदार खासदार यांना मात्र वगळलं. लोकांच्या मनामध्ये संशयाची पाल चुच चुकचुकते चुटचुटते. ते साहजिक आहे की पाच लोकांनी एका दोघांना दाखल होत नसतील तर ते योग्य नाही. अर्थात त्यांच्यावर दाखल व्हावेत किंवा दाखल नाही झाले त्याचं दुःख आनंदाचा विषय नाही. म्हणून ते दाखल कोणावर व्हायलाच नको होते. जर केले असतील तर ते सगळ्यांवर व्हायला हवे होते, तसं झालं नाही. त्यामुळे समज गैरसमज वाढत आहेत. मायबाप सरकारने हे सगळे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, अन्यथा स्थानिक लोकप्रतिनिधी सरकारबद्दल जनतेचा उद्रेक अधिक वाढू शकतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dhangarwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.